नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुणे शहरामध्ये. पुणे शहरातील वारजे माळवाडी या ठिकाणी असणारं श्री काळेश्वरी मातेचं मंदिर आणि या मंदिरामध्ये आपण अनेक वेळा दर्शनासाठी येत असतो. अनेक वेळा या ठिकाणी मंदिरातील होणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्या भाविक भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आहोत आपण या ठिकाणी गुरुवर्य मच्छिंद्र महाराज वाळुंज यांच्याकडनं, सोनगुरु कृष्ण महाराज तांबुले यांच्याकडनं आपण आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा खरं जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहाल तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं होणाऱ्या मंदिराचं भूमिपूजनाचा हा खरं तर आजचा घाट या ठिकाणी रचलेला आहे.
खिशातला हात काढा ना.
खरं तर याची रूपरेषा कशी असणार आहे आपण जाणून घेऊया सोनगुरु महाराज तांबुले यांच्याकडे. नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आज जे या ठिकाणी आपण जो पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही प्रतिमा ठेवलेली आहे, पूजन केलेलं आहे, खरं काय आहे कारण या मागे?
गेल्या चार वर्षापासून आपण हे काळेश्वरी मंदिर अन्नदान क्षेत्र फाउंडेशन इथं कालीमातेची मूर्ती स्थापन करून देवीची पूजा अर्चा करतोय. जसं आपल्याला हिंदू धर्म पुढे न्यायचा आहे त्या उद्देशाने आपण हे सर्व करतोय. तर मंदिरात एक साईडला जागा असल्या कारणाने शिवाजी महाराजांप्रती सद्भावना असल्यामुळे आपण एका टेबलवरती महाराजांची मूर्ती ठेवून त्याचीच पूजा करत होतो. परंतु चार वर्षात डोक्यात असा विचार आला की आपण देवीसाठी मंदिर करू शकतो, मग ज्यांच्यामुळे देवीचं मंदिर आहे किंवा आपल्या महाराष्ट्रात ज्याच्यामुळे हिंदू धर्म राहिलाय, बाकीची मंदिरं ज्यांच्यामुळे टिकलेत अशा महाराजांना आपण उघड्यावरतीच पूजन करतोय. तर ते योग्य वाटत नसल्या कारणाने आज आपण इथं मंदिराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम केला. महाराजांसाठी स्वतंत्र असं मंदिर करून रोज जसं देवाची पूजा करणार आहे त्या पद्धतीने महाराजांची पूजा अभिषेक करता येईल असं नियोजन करून आपण ह्या मंदिर उभं करण्याचं डोक्यात प्रयोजन केलं.
हे खरं या अगोदर या ठिकाणी काय महाराजांचं काय ठेवलं?
या अगोदर इथे फक्त टेबलवरती महाराजांची मूर्ती होती, त्याचीच आपण पूजा करत होतो किंवा काही शिवजयंती असो किंवा काय कार्यक्रम असेल त्यावेळेस आपण पूजा अर्चा करत होतो. परंतु आता सेपरेट मंदिर करून प्रशस्त फक्त महाराजांसाठी मंदिर करून आपण पूजा अर्चा करणार आहे.
खरं पाहिलं तर हिंदू धर्म हा रक्षण करणारा जो राजा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज, यांची उघड्यावरती होणारी पूजा ही कुठंतरी मनाला खोचत होती आणि ही पूजा खरं तर एका मंदिरामध्ये व्हावी या अनुषंगाने या ठिकाणी मंदिराचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. आज जे भूमिपूजन या ठिकाणी होत आहे, साधारणतः किती दिवसामध्ये मंदिर उभं होईल? काय
साधारणतः आपण ज्या ते मंदिर बांधलेलं आहे त्यांनी आपला सहा महिन्याचा कालावधी दिला आहे. सहा महिन्यामध्ये मंदिर पूर्ण ते आपल्याला तयार करून देणार आहे. त्यानंतर मग आपल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी आपले होणार आहे. जशी आपण मंदिर बांधल्यानंतर कुठल्याही देवाची प्राणप्रतिष्ठापना करतो अशी धार्मिक पद्धतीने महाराजांची प्राणप्रतिष्ठापना आपण या ठिकाणी करणार आहोत.
खरं पाहिलं तर आज आता इथे खंडोबाची मूर्ती आहे, काळेश्वरीची मूर्ती आहे, काळूबाईची मूर्ती आहे. महाराजांची मूर्तीचं मंदिर या ठिकाणी स्थापन करण्याची कल्पना कशी सुचली?
अं, आपण अं, कुठल्याही धर्मामध्ये म्हणा किंवा आपला हिंदू धर्म जो टिकलाय हा फक्त छत्रपती शिवाजी महाराज म्हणून टिकलाय. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये जी मंदिरं आहेत ती मंदिरं जी आपण रोज पुजतो ती फक्त महाराजांमुळे आहे. महाराज महाराज जर नसते तर आपली ही हिंदू धर्माची मंदिरं ती महाराष्ट्रात अजिबात नसते. या उद्देशाने आपण पहिली महाराजांची पूजा, नंतर देवाची पूजा, हा आपला हेतू आहे.
खरं पाहिलं तर आज छत्रपती शिवाजी महाराज जर या ठिकाणी नसते तर आज जी तुम्हाला आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये जी देवदेवतांची मंदिरं आहेत ही कुठंतरी आज पाहायला मिळाली नसती. हे तेवढंच सत्य आहे. अं, जाणून घेऊयात अं, माहिती. सांगाल आता जे या ठिकाणी खरं तर काळेश्वरीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा एका म- मंदिराचे आज भूमिपूजन होतं.
देव, देश आणि धर्म ह्या तिन्ही समाजात, ह्या तिन्ही गोष्टींच्यात काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र गुरुवर्य मच्छिंद्र महाराज माळ आणि गुरुवर्य कृष्ण तागुंदे आजपर्यंत गेल्या भरपूर वर्षापासून वेगवेगळी समाजकार्य चालू आहेत. पण जे काही देवदेवतांची पूजा होती त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांची नित्यनियमाने पूजा व्हावी, त्यांचे सोपस्कार, कुलधर्म, कुलाचार ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात याच्यासाठी अं, आमच्या गुरुवार यांनी हा विचार घेतला. हा जो आज मंदिराचा इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा आज इथं पायापूजन झालेलं आहे, तर आमच्या गुरूंचं आणि आमचं सगळ्या समाजाला एकच सांगणं आहे की जो हा मंदिराचा इथं पाया झालेला आहे तसंच प्रत्येक हिंदू धर्मवासियांनी, प्रत्येक माणसांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक पाया आपल्या मनामध्ये रोवावा आणि त्या वैचारिकतेवर चालावं ह्याच्यासाठी ही धडपड आहे. देवदेश देवदेश आणि धर्म ह्यासाठी कायम काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र हे तत्पर राहील. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारं हे काळेश्वरी मंदिर बारा बलुतेदारांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलेलं होतं आणि या स्वराज्याचं स्वराज्य कसं होईल हे या काळेश्वरी माता मंदिरामधनं खरं तर आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी बारा बलुतेदार असणारे या मंदिराच्या छा- छताखाली येतात. याच ठिकाणी असणारं ग्रंथालय आहे. एमपीसी युपीएससी करणाऱ्या मुलांसाठी वाचनालय खरं तर या ठिकाणी उघडलेलं आहे. आणि आज आपण जर या ठिकाणी पाहतोय माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं खरं तर भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी ठेवण्यात येईल असं आपल्याला या ठिकाणी गुरुवर्य मच्छिंद्र महाराज बाळंज आणि सद्गुरू कृष्ण महाराज तांबुले यांच्याकडनं सांगितलं आहे. कॅमेरामॅन हरीश म्हात्रे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.